तुम्हाला माहिती आहे का एखाद्या कंपनीचं मार्केट कॅपिटल कसं काढतात? ॲक्च्युली एखाद्या कंपनीचं किंवा स्टॉकचं मार्केट कॅपिटल म्हणजे त्या कंपनीची संपूर्ण व्हॅल्यू काय असते याचं प्रमाण असतं. मार्केट कॅपिटल म्हणजे काय की त्या कंपनीचे असणारे एकूण शेअर, ओके, मग ते रिटेलरकडे असू द्या, प्रमोटरकडे असू द्या किंवा आणखी कोणाकडे, गुणिले त्या शेअरची किंमत. ओके, फॉर एक्झाम्पल एखाद्या शेअरची किंमत असेल तीनशे रुपये. ओके, माझ्याकडे शेअर आहे दहा क्वांटिटीमध्ये, तर तीनशे गुणिले दहा जवळपास तीन हजार. तर माझ्याकडे कंपनीच्या टोटल मार्केट कॅपिटलपैकी तीन हजाराचं मार्केट कॅपिटल उपलब्ध आहे. ओके, आता या मार्केट कॅपिटलचा वापर कशासाठी होतो की शेअरच्या किंवा कंपनीच्या वर्गीकरणासाठी. आता वर्गीकरण म्हणजे काय की गुंतवणूकदारांना म्हणजे माझ्यासारख्या सामान्य माणसाला समजतं की ही कंपनी किती छोटी आहे आणि किती मोठी आहे. फॉर एक्झाम्पल मी म्हणतो की ही कंपनी लार्ज कॅपमधली आहे किंवा निफ्टी फिफ्टीमध्ये सगळ्या लार्ज कॅपमधल्या येत्या किंवा निफ्टी फिफ्टीची इंडेक्स लार्ज कॅप आहे, मिड कॅप आहे, स्मॉल कॅप आहे. तर हे कॅप काय आहे? हे कॅप आहे कॅपिटल. कॅपिटल म्हणजे काय? त्या कंपनीची व्हॅल्यू. आता कुठल्याही कंपनीची व्हॅल्यू एवढी कमी असू शकत नाही तीन हजार रुपये, बरोबर ना? आणि शेअर पण काय ती पूर्ण बाजारात तीनशे शेअर ठेवत नाही, लाखो करोडोमध्ये ते शेअर उपलब्ध असतात आणि त्याला गुणिले त्या शेअरची किंमत, क्वांटिटी गुणिले त्या शेअरची किंमत, अशा प्रकारे त्या मार्केट कॅप डिसाईड होतं. आता कंपनीच्या नफ्याचा अंदाज लावण्यासाठी हे मार्केट कॅपिटल वापरलं जातं. याच्यामुळं काय समजतं की कंपनी किती मोठी आहे, किती छोटी आहे, किंवा कंपनी पुढे जर एखाद्या दुसऱ्या कंपनीला जर ती कंपनी विकत घ्यायची असली तर मार्केट कॅपिटल काय आहे त्याच्यावरनं सुद्धा ती विकल्या जाऊ शकते. मार्केट कॅपिटल जर दहा हजार करोड असेल तर तिच्यासाठी बो-, लागणारी बोली ही दहा करोड दहा हजार करोडपेक्षा नेहमीच जास्त पाहिजे. शेअरचे आता हे मार्केट कॅपिटल कमी जास्त कंटिन्युअसली होत असतं. कंटिन्युअसली कसं, समजा आज शेअर चढला तर ते मार्केट कॅपिटल वाढणार आणि शेअर पडला तर मार्केट कॅपिटल कमी होणार, अशा प्रकारे हे कमी जास्त होतं. मार्केट कॅपिटल कधीही जास्त असलेलं चांगलंच असतं. ओके, आणि या आठवड्यात जी टी सी एस कंपनी आहे तिचं मार्केट कॅपिटल जवळपास पंच्याऐंशी हजार सातशे एकतीस कोटींनी घटले. तुम्ही जर न्यूज वाचत असाल किंवा ऐकत असाल की आज गुंतवणूकदारांचे दहा लाख करोड रुपये बुडाले, तर हे सगळा खेळ असतो मार्केट कॅपिटलवरचा. फॉर एक्झाम्पल बुडालेचा अर्थ काय किंवा मार्केट पडल्यानंतर काय होईल, शेअरची किंमत जिथे तीनशे रुपये तिथे जर अडीचशे रुपये झालं तर या तीन हजाराचे किती होईल, फक्त अडीच हजार रुपये, बरोबर ना? म्हणजे मला एका दिवसात किती लॉस झाला, पाचशे रुपये. आणि कंपनीला लॉस काय झाला, कंपनीचं मार्केट कॅपिटल कमी झालं. तर अशा प्रकारे हे मार्केट कॅपिटल असतं. तुम्हाला ही माहिती समजली का? समजली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा. सोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये स्टॉक मार्केटच्या पुस्तकाची लिंक आहे, ती तुम्ही बघू शकता. धन्यवाद.